नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अक्षय ठाकूर Ekagraa Academy च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. जातीय जनगणना हल्ली आपल्या कानावर शब्द नक्कीच आला असेल, ही टर्म आपण बऱ्याचदा ऐकली असेल. सरकारने नुकतीच जातीय जनगणना करण्याची घोषणा केलेली आहे. जातीय जनगणना म्हणजे काय? आपल्याला जी एस वनमध्ये भारतीय समाजच्या अभ्यासक्रमात आपल्याला त्याचा उपयोग होणार आहे. जी एस टूमध्ये सुद्धा पॉलिटीमध्ये ह्याचा अभ्यासक्रमात अंतर्गत होतो. आपल्याला आपल्याला जातीय जनगणनेची माहिती समजून घेताना जनगणनेचा इतिहास, जातीय जनगणनेचा इतिहास, त्याची पार्श्वभूमी, त्याचे उपयोग, त्याच्या येऊ शकणाऱ्या अडचणी हे आपण समजून घेऊ. ह्याची पार्श्वभूमी आणि इतिहास आपल्याला डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये आन्सर लिहिताना जे एम पी एस सीमध्ये यावर्षीपासून सुरू झालेत त्यामध्ये उपयोग होईल. आणि इतिहास समजून घेताना त्याच्यातली आकडेवारी आणि जी तपशिलावर माहिती आहे त्याचा आपल्याला क्वेश्चन आन्सर फॉर्मॅटमध्ये आपण एम सी क्यू पॅटर्नमध्ये जे उत्तरं लिहित असतो, जे आपण उत्तरं देत असतो त्याच्यामध्ये आपल्याला उपयोग होईल. तर आपल्या जाती जनगणनाच्या या टॉपिकला आपण सुरुवात करूया. जाती जन जातीय जनगणना म्हटल्यानंतर जनगणना म्हणून आपण जो शब्द वापरतो तो जनगणना म्हणजे काय, तर देशातील प्रत्येक व्यक्तीची वस्ती, वयोगट, लिंग, शिक्षण, व्यवसाय, भाषा वैविध्य, धार्मिक घटक आणि स्थलांतर या सर्व बाबींची आकडेवारी स्वरूपातील तपशीलवार गोळा माहिती करण्याची एक पद्धत. ही प्रक्रिया दर दहा वर्षातून एकदा केंद्र सरकारकडून राबवली जाते. लक्षात घ्या, दर दहा वर्षांनी एकदा केंद्र सरकारकडनं जनगणना राबवली जाते. भारतातील जनगणनेचा इतिहास जर आपण समजून घ्यायचा झाला तर भारत हा आपला प्रदेश जेव्हा ब्रिटिश कालखंडात होता तेव्हा भारतामध्ये ब्रिटिशांनी जनगणनेची सुरुवात इसवी सन अठराशे बहात्तरमध्ये केली होती. इसवी सन अठराशे बहात्तरमध्ये जनगणना करण्याचा पहिला प्रयत्न झाला होता, मात्र तो अपूर्ण राहिला. जनगणनेचा तो उपक्रम पूर्ण होऊ शकला नाही. त्यामुळे जर आपल्याला प्रश्न विचारला गेला की भारतात ब्रिटिश कालखंडात जनगणनेचा पहिला प्रयत्न विचारला तर उत्तर येईल अठराशे बहात्तर. आणि पूर्ण पहिली जनगणना पड पार पडलेली विचारली तर इसवी सन अठराशे एक्क्याऐंशी. लक्षात घ्या फरक, अठराशे बहात्तरमध्ये पहिली आधुनिक जनगणना सुरुवात झाली होती, मात्र ती अपूर्ण राहिली. आणि अठराशे एक्क्याऐंशीमध्ये पहिली अखिल भारतीय एकसंध जनगणना झाली आणि तीच खरी पहिली अधिकृत जनगणना मानली जाते. त्यानंतर प्रत्येक दहा वर्षांनी जनगणना ब्रिटिश कालखंडात होत गेली. अठराशे एक्क्याऐंशी पासून एकोणीसशे एक्केचाळीस पर्यंत, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव, एकोणीसशे एक, एकोणीसशे अकरा, एकोणीसशे एकवीस, एकोणीसशे एकतीस, एकोणीसशे एक्केचाळीस अशा सर्व जनगणना ब्रिटिश कालखंडात ब्रिटिशांनी पार पडल्या. त्यानंतर स्वातंत्र्योत्तर कालखंडात स्वतंत्र भारतात एकोणीसशे एकावन्नला पहिली जनगणना झाली. त्यानंतर दर दहा वर्षांनी भारतात जनगणना पार पाडण्यात आली. लक्षात घ्या, ब्रिटिश कालखंडात अठराशे एक्क्याऐंशी पासून ते आजच्या दोन हजार अकरा पर्यंत दर दहा वर्षांनी नित्यनियमाने जनगणना पार पडली. दोन हजार एकवीस नियमाप्रमाणे जनगणना होणे अपेक्षित होतं, पण जसं आपल्या लक्षात असेल कोरोनाच्या महामारीमुळे दोन हजार एकवीसला जगातल्या अनेक गोष्टी बंद होत्या, सहजपणे नियमित रूपात पार पाडणं शक्य नव्हतं आणि त्यामुळे दोन हजार एकवीसची नियमित रूपाने होऊ शकणारी जनगणना ही कोविड नाईन्टीनच्या महामारीमुळे पुढे ढकलण्यात आली आणि ती अद्यापर्यंत पार पडलेली नाही. जनगणना हा विषय अनुच्छेद दोनशे सेहेचाळीस नुसार केंद्र सरकारच्या अधिकार क्षेत्रात येतो. लक्षात घ्या, अनेक असे विषय विषय असतात की जे केंद्राच्या, राज्याच्या काही समवर्ती सूचीच्या अधिकार क्षेत्रात येतात. जनगणना हा विषय जो आहे तो आर्टिकल टू फोर्टी सिक्स अनुच्छेद दोनशे सेहेचाळीस नुसार केंद्र सरकारच्या अधिकार क्षेत्रात येतो. सातव्या अनुसूचीतील यादी क्रमांक एकोणसत्तर अंतर्गत जनगणना विषय हा केंद्राच्या यादीत आहे. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे केंद्र सूची, राज्य सूची आणि समवर्ती सूची, त्यानुसार हा विषय केंद्राच्या यादीत आहे. भारतात जनगणना ही जनगणना अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस नुसार पार पाडली जाते. लक्षात घ्या, भारतातली जनगणना कोणत्या नियमानुसार पार पडते तर जनगणना अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस. आणि ही एक कायदेशीर प्रक्रिया असून लक्षात घ्या, ही निव्वळ प्रक्रिया किंवा उपक्रम नाही तर ह्याला एक कायदेशीर दर्जा आहे आणि ही कायदेशीर प्रक्रिया असून नागरिकांना आवश्यक ती माहिती देणे बंधनकारक असते. नागरिकांकडे जे कोणी जनगणनेचे अधिकारी येतील, जे कोणी जनगणनेचे गणक येतील त्यांना योग्य माहिती देणं आणि ती देणं हे नागरिकांना बंधनकारक असते. प्रश्न विचारला जाईल यावर. जनगणनेची प्रमुख वैशिष्ट्ये समजून घ्यायचे झाल्यास एकसंध राष्ट्रीय उपक्रम ह्याला म्हटलं जातं. संपूर्ण देशभर एकाच वेळी आणि एकाच स्वरूपात ती पार पाडली जाते. प्रत्येक व्यक्तीची गणना, प्रत्येक व्यक्तीची माहिती जसं की नाव, वय, लिंग, शिक्षण, व्यवसाय ही सर्व माहिती त्यात नोंदवली जाते. या माहितीची किंवा या उपक्रमाची, जनगणनेच्या या उपक्रमाची दोन टप्प्यात विभागणी केलेली आपल्याला आढळते. एक गृहसूचीकरण, ज्याला म्हणतात हाऊस लिस्टिंग, आणि दुसरी असते जनगणना आकडेवारी संकलन. या माहितीचं संकलन केलं जातं. अशा दोन टप्प्यांमध्ये ही जनगणना पार पडली जाते. चौथं वैशिष्ट्य याचं समजून घ्यायचं तर गोपनीय सुनिश्चित केलेली असते. आपण पाहाल की जनगणनेमध्ये संकलित केलेली माहिती ही सहजपणे सामान्य नागरिकांना तर नाहीच, परंतु इतर आयोग असतील, इतर ज्या मिनिस्ट्री असतील त्यांना सुद्धा सहजपणे उपलब्ध नसते. नागरिकांनी दिलेली माहिती गोपनीय ठेवली जाते आणि कोणत्याही इतर उद्देशासाठी ती वापरली जात नाही. जनगणना अधिनियमानुसार कोणतीही माहिती न्यायालयातही उघड केली जाऊ शकत नाही. हा महत्त्वाचा मुद्दा आहे, ह्याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो एम सी क्यू पॅटर्नमध्ये की जनगणना अधिनियमानुसार कोणतीही माहिती न्यायालयातही न्यायालयातही उघड केली जात नाही, हे लक्षात घ्या. माहिती आधारित धोरण आख आखणे. बरं, या जनगणनेच्या माहितीचा उपयोग मग नेमका कशासाठी होतो? तर सरकारकडून आरोग्य, शिक्षण, स्थलांतर, नागरी सुविधा इत्यादी धोरणांसाठी जे अनेक धोरणं सरकार आखत असतं, ज्या योजना सरकार आखत असतं, त्या सर्वांसाठी या माहितीचा प्रचंड उपयोग सरकारला होत असतो आणि म्हणून दर दहा वर्षांनी ही जनगणना पार पडत असते.
मागील जनगणना जी पार पडली ती दोन हजार अकरा साली पार पडली होती. दोन हजार अकरा साली पार पडलेल्या जनगणनेची माहिती आपण पाहूया. एकूण लोकसंख्या किती होती तर एक अब्ज एकवीस कोटी सात लाख सव्वीस हजार नऊशे बत्तीस. थोडक्यात म्हणायची झाली तर आपण अनेक वेळा आकडा असेल ऐकला असेल की एकशे एकवीस कोटी हा त्या सुमारास जेव्हा सरकारने माहिती जाहीर केली तेव्हा आपण बऱ्याचदा ही टर्म अनेक चित्रपटांमध्ये, माहितीपटांमध्ये किंवा अनेकांच्या वक्तव्यातून आढळली असेल की एकशे एकवीस कोटी लोकसंख्या असलेला आपला देश. आताच्या काळात आपण ऐकलं असेल की एकशे एकवीस कोटी कमी बरेच लोक एकशे चाळीस कोटी, एकशे पन्नास कोटी हा आकडा बोलतात, परंतु तो अधिकृत आकडा नाही. लोकसंख्या वाढीच्या साधारण अंदाजानुसार तो आकडा कोट केला जातो, बोलला जातो, परंतु अधिकृत आकडेवारी आपल्या शेवटच्या जनगणनेची जर आपण म्हटली तर ती आहे किती, एकशे एकवीस कोटी दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. संपूर्ण लोकसंख्येतली पुरुष लोकसंख्या जर आपण समजून घ्यायची झाली तर पुरुष लोकसंख्या या एकशे एकवीस कोटीमध्ये आहे बासष्ट कोटी सदतीस लाख चौतीस हजार दोनशे अठ्ठेचाळीस आणि स्त्री लोकसंख्या आहे अठ्ठावन्न कोटी एकोणसत्तर लाख ब्याण्णव हजार सहाशे चौऱ्याऐंशी. स्त्री पुरुष विषमता लोकसंख्येच्या संख्येमध्येच आपल्याला सहजपणे आढळून येत आहे. त्यामुळे हजार पुरुषांमागे गुणोत्तर होता स्त्रियांचा या लोकसंख्येच्या आकडेवारीप्रमाणे नऊशे त्रेचाळीस. अनेक राज्यांमध्ये हजारापेक्षा जास्त होतं, तर अनेक राज्यांमध्ये हे हजारपेक्षा कमीच होतं आणि त्याचे संपूर्ण सरासरी काढली असं देशभराची जो आकडे आपला निघतो लिंग गुणोत्तराचा तो आहे हजार पुरुषांमागे नऊशे त्रेचाळीस स्त्रिया. साक्षरतेचा दर आपल्याला किती आढळून आला लोकसंख्येच्या आपल्या एकूण लोकसंख्येत तर चौऱ्याहत्तर पॉईंट शून्य चार. त्यात महिला साक्षरता दर हा पासष्ट पॉईंट सेहेचाळीस होता, तर पुरुष साक्षरता दर हा ब्याऐंशी पॉईंट चौदा होता. अत्यंत महत्त्वाचे आकडे. दोन हजार एकवीसची आकडेवारी जो घेतली जाईल नंतर ती जाहीर होईल. दोन हजार एकवीस ला जी होणारी लोकसंख्या जनगणना होती, पण दोन हजार एकवीसला नव्हतं, त्या दोन हजार पंचवीसला होते, तर त्या योजनेला दोन हजार एकवीस नाव दिलं जातं का दोन हजार पंचवीस नाव दिलं जातं हे येणाऱ्या काळात आपल्याला कळेलच. कारण की जसं आपल्याला माहिती असेल की दोन हजार वीसला जे टोकियो ऑलिम्पिक्स होणार होतं ते कोरोना महामारीमुळे झालं नाही, पण ते दोन हजार एकवीसला झालं, पण तरीसुद्धा त्याचं संबोधन हे Tokyo two thousand twenty Olympics असंच केलं जात होतं. त्यात आपण अत्यंत हुशारीने पाहिलं असेल डिझाईनमध्ये एक नाविन्यता आणून दोन हजार वीस एकवीस करण्यात आलं होतं, पण बऱ्याचदा आपण माहितीपटांमध्ये आणि अनेक ठिकाणी पाहिलं असेल की टोकियो ट्वेंटी ट्वेंटी हाच उल्लेख त्याचा होत होता. त्याचप्रमाणे येणारी जनगणना आता दोन हजार एकवीसच्या नियमितप्रमाणे बोलले होते की दोन हजार पंचवीस किंवा दोन हजार सव्वीस त्याला म्हटलं जाईल. नक्कीच पाहण्यासारखी गोष्ट असेल. जातीनिहाय जनगणना म्हणजे काय, मूळ मुद्दा आपला होता जातीनिहाय जनगणना. तर जातीनिहाय जनगणना म्हणजे राष्ट्रीय जनगणनेच्या वेळी व्यक्तींच्या जात ओळखीबाबतचा पद्धतशीर आकडेवारी संकलनाचा उपक्रम म्हणजे जातीनिहाय जनगणना. ही माहिती सामाजिक न्याय व समावेशासाठी तसेच मागासवर्गीयांसाठी योजनांच्या आखणीसाठी अत्यावश्यक असते. लक्षात घ्या, जातनिहाय जनगणनेद्वारे मिळणारी आकडेवारी ही सामाजिक न्याय व समावेशासाठी तसेच मागासवर्गीयांसाठी योजनांच्या आखणीसाठी अत्यावश्यक असते.
या जातीनिहाय जनगणनेला घटनात्मक किंवा कायदेशीर आधार आहे का? कारण बऱ्याच आपण राजकीय नेत्यांच्या किंवा अनेक लोकांची वक्तव्य हल्ली आपण बातम्यांमध्ये पाहत असो, काहींचा ह्याला पाठिंबा आहे, काहींचा ह्याला विरोध आहे, त्यासाठी त्यांचे जे दाखले दिले जात आहेत. आपण ऑथेंटिकली समजून घेऊया की या जातीनिहाय जनगणनेला कायदेशीर किंवा घटनात्मक आधार आहे का? घटनात्मक दृष्ट्या कोणतीही स्पष्ट तरतूद जातीनिहाय जनगणनेसाठी नाही. अत्यंत महत्त्वाचं स्टेटमेंट आहे, एम सी क्यूमध्ये विचारलं जाईल किंवा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये लिहिताना तुम्हाला ह्या वाक्याचा प्रचंड उपयोग येईल. कोणतेही चुकीचा समज डोक्यामध्ये ठेवायचा नाही आहे की सरकार जातीनिहाय जनगणना करत असेल तर घटनेत, कारण आपण बऱ्याच वेळा म्हणतो की भारतीय संविधानाच्या आधारे आपला राज्यकारभार चालतो, त्यामुळे हे तर असेलच, इतकं ऑब्वियस करून कोणती गोष्ट मनात ठेवायची नाही आहे. पुन्हा मी वाक्य सांगतो, घटनात्मकदृष्ट्या कोणतीही स्पष्ट तरतूद जातीनिहाय जनगणनेसाठी नाही, परंतु अनुच्छेद तीनशे चाळीस अंतर्गत मागासवर्ग ओळखण्यासाठी केंद्र सरकार आयोग नेमू शकते. अनुच्छेद तीनशे तीनशे चाळीस अंतर्गत मागासवर्ग ओळखण्यासाठी केंद्र सरकार आयोग नेमू शकते आणि अनुच्छेद दोनशे सेहेचाळीस नुसार जनगणना हे विषय सातव्या अनुसूचीतील केंद्रीय यादीतील असल्याने, ज्यात क्रमांक एकोणसत्तर हा विषय आहे, म्हणून केवळ आणि केवळ हा शब्द लक्षात घ्या, केवळ आणि केवळ केंद्र सरकारला यावर कायदा करण्याचा अधिकार आहे. कायदा अस्तित्वात आहे का? आहे, आणि त्याचा निर्माण करण्याचा अधिकार हा केंद्र सरकारला आहे. ब्रिटिश भारतात इसवी सन अठराशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे एकतीस या कालावधीत जातीनिहाय जनगणना झाली होती. अठराशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे एकतीस. स्वातंत्र्योत्तर भारतात इसवी सन एकोणीसशे एक्कावन्न पासून जातनिहाय माहिती गोळा करण्याचे काम थांबवण्यात आले. इसवी सन एकोणीसशे एक्कावन्न पासून, याचा अर्थ आपल्या स्वतंत्र भारताच्या पहिल्या जनगणनेपासून जातीनिहाय माहिती गोळा करण्याचे काम थांबवण्यात आले. फक्त अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींसाठीच माहिती घेतली जात होती, म्हणजे फक्त एस सी आणि एस टी यांचा डेटा गोळा केला जात होता. जातीनिहाय जनगणना, जातीनिहाय माहिती ही घेतली जात नव्हती. इसवी सन एकोणीसशे एकतीस ही एक ही अखेरची पूर्ण जातींची गणना होती. भारताच्या लोकसंख्येचा जनगणनेचा विचार करता इसवी सन एकोणीसशे एकतीस ही अखेरची जातींची जनगणना होती. आणि दोन हजार अकरा मधील सामाजिक, आर्थिक आणि जात जनगणनामध्ये जातीची माहिती संकलित करण्यात आली, पण ती अद्याप अधिकृतपणे प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. अनेक वेळा या माहितीची मागणी विरोधकांकडून, अनेक संस्थांकडून, काही वेळा कोर्टात सादर करण्यासाठी म्हणून मागितली गेली, परंतु ही माहिती जी सरकारने दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये सामाजिक, आर्थिक आणि जात जनगणना, ज्याला इंग्रजीमध्ये आपण social economic Social economic caste census S E C C. दोन हजार अकरामधील एस ई सी सीमध्ये जातीची माहिती संकलित करण्यात आली, पण ती अद्याप अधिकृतपणे प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. माहिती आधारित आरक्षण धोरण जातीय जनगणनेच्या गर गरजेमध्ये एक मुद्दा येतो की ओबीसी लोकसंख्येची अचूक आकडेवारी उपलब्ध नाही. त्यामुळे मंडल आयोगाने ओबीसी लोकसंख्या सुमारे बावन्न टक्के असल्याचा अंदाज वर्तवला होता, पण त्याचा ठोस डेटा, त्याची ठोस माहिती मंडल आयोगाकडे उपलब्ध नव्हती. तो एक केवळ अंदाज होता आणि त्या अंदाजाच्या आधारेच मंडल आयोगाने त्यांचा अहवाल सादर केला होता. उदाहरण द्यायचं झालं तर बिहारने दोन हजार तेवीसमध्ये घेतलेल्या जात सर्वेक्षणात ओबीसी प्लस ईबीसी लोकसंख्या त्रेसष्ट टक्के असल्याचे निष्पन्न झाले. लक्षात घ्या, जसं मी तुम्हाला सांगितलं की जनगणना करण्याचा अधिकार हा फक्त केंद्र सरकारकडे आहे. बिहारचा जो अनेक नेत्यांकडून दाखला दिला जात होता मागील काही वर्षांपासून केंद्र सरकारने जातीय जनगणना घ्यावी यासाठी, त्यात बिहारने घेतलेल्या जनगणनेचा उल्लेख केला जात होता, पण बिहारने जन जनगणना केलेली नव्हती. तर बिहारने काय केले होतं, जात सर्वेक्षण. हा शब्द नीट लक्षात ठेवा, कास्ट सर्वे. बिहारने काय केलेलं, जात सर्वेक्षण, आणि त्यात ओबीसी प्लस ईबीसीची लोकसंख्या त्रेसष्ट टक्के असल्याचं निष्पन्न झालं होतं. आरक्षणाचे पुनर्रचना आणि उपवर्गीकरण करण्यासाठी जातीनिहाय जनगणनेची गरज आहे. जातीच्या संख्यात्मक डेटावर आधारित उपवर्गीकरण करता येईल, ज्यामुळे आरक्षणाचा फायदा हा खऱ्या गरजू वर्ग लोकांपर्यंत, खऱ्या गरजू लोकांपर्यंत पोहोचेल, हा सरकारचा त्यामागचा उद्देश आहे. आणि त्यामुळेच कास्ट सेन्ससला, जातीनिहाय जनगणनेला सरकारने मान्यता दिली आहे. सामाजिक न्याय व धोरण आणि त्यांची रचना, आरोग्य, शिक्षण, उपजीविका यांसारख्या योजनांच्या योग्य वर्गासाठी उद्दिष्ट निर्धारण करता येते. सरकारला ही माहिती अत्यंत उपयोगी पडते. लक्षात घ्या, महिलांचं राजकीय आरक्षण आणि मतदारसंघाच्या पुनर्रचनेत सुद्धा याचा उपयोग होत असतो. फक्त आयोगाच्या किंवा इतर धोरणांच्या आणि उपक्रमांच्या माहितीसाठी नाही, तर राजकीय आरक्षण आणि मतदारसंघाच्या पुनर्रचनेत सुद्धा या माहितीचा प्रचंड उपयोग होत असतो. महिलांना आरक्षण लागू करण्यासाठी आवश्यक असलेली जनगणना डेटा या कास्ट सेन्ससद्वारे मिळवता येतो. कास्ट बेस्ड प्रत्येक कॅटेगरीमध्ये लेडीज किती, त्यांची पॉप्युलेशन किती ह्याची अचूक माहिती आपल्याला मिळेल. अनुच्छेद पंधरा चार नुसार मागासवर्गीयांसाठी विशेष तरतूद करता येते आणि त्यासाठी अशा वर्गीकरणाची योजना, अशा वर्गीकरणाची गरज ही अत्यावश्यक आहे. आता समजून घेऊ जातीनिहाय जनगणनेत अडचणी काय आहेत त्या. जातीनिहाय जनगणनेत अडचण सांगायची झाली तर गणनेतील गुंतागुंत, जाती उपजातींची संख्या अनेक असल्यामुळे, खूप असल्यामुळे अचूक नोंद ठेवणं कठीण आहे. अगदी ॲक्युरेट डेटा मिळणं अशक्य आहे हे आपण सहजपणे म्हणू शकतो, कारण भारतात आपण ऐकलं असेल जातींची एक्झॅक्ट संख्या, उपजातींची एक्झॅक्ट संख्या उपलब्ध नाही. काही समुदाय हे S C O B C म्हणून ओळखले जातात आणि यामुळे वर्गीकरण करण्यास अवघड होते.
मानकीकृत यादीचा अभाव, स्टँडर्डाइज लिस्टचा अभाव. काही अशा जाती आहेत की ज्या केंद्र आणि राज्य सरकारमध्ये वेगवेगळी ओबीसी आहे. केंद्र आणि राज्य सरकारची लक्षात घ्या वेगवेगळी ओबीसी यादी आहे. एखादी जात, एखादा वर्ग हा राज्यामध्ये ओबीसी म्हणून गणला जात असेल तर तो केंद्रामध्ये, केंद्राच्या यादीमध्ये ओबीसी म्हणून गणला जाईलच याची शाश्वती नाही. किंवा केंद्र सरकारच्या यादीमध्ये जर तो ओबीसी असेल तर राज्य सरकारच्या लिस्टमध्ये तो ओबीसी असेल ह्याची गॅरंटी नाही, हे लक्षात घ्या. केंद्र आणि राज्य सरकारांची ओबीसीची वेगवेगळी लिस्ट आहे आणि त्यामुळे आकडेवारीत विसंगती निर्माण होते. लक्षात घ्या, एखादा जाती ज जातीय जनगणना करणार किंवा जनगणना करणार जेव्हा गणक किंवा अधिकारी जेव्हा तुमच्या दारात येईल आणि ओबीसी असल्याची विचारणा करेल तेव्हा प्रत्येक घरात प्रत्येक ठिकाणी सुशिक्षित असणारे लोक असले असं नाही. ओबीसी आहे का असं विचारल्यावर काही ठिकाणी हा किंवा काही ठिकाणी नाही अशी उत्तरं मिळू शकतात. त्यामुळे त्यात केंद्राचं वेगळं, राज्याचं वेगळं अशी माहिती होईल आणि त्यामुळे विसंगत माहिती आपल्याला मिळू शकते. तसेच या डेटाचा वापर वोट बँक पॉलिटिक्ससाठी, जे आपण बऱ्याच वेळा ऐकलं आहे, लोकसभा इलेक्शनच्या वेळी सुद्धा याचा बऱ्याच वेळा उल्लेख झाला होता. लोकसभा इलेक्शन कशाला, प्रत्येक इलेक्शनमध्ये याचा उल्लेख होत असतो. त्यामुळे या डेटाचा वापर वोट बँक पॉलिटिक्ससाठी होऊ शकतो आणि ज्यामुळे समाजात ध्रुवीकरण होण्याची शक्यता दाट आपण म्हणू शकतो. जातीनिहाय जनगणनेतील पुढची अडचण जर म्हणायचं गेलं तर स्वघोषणेवर असणारं अवलंबित्व. अशा बऱ्याच जाती आहेत ज्यांची प्रमाणपत्र दिली जात नाहीत किंवा अशा बरेच लोक आहेत की ज्यांची जातचं प्रमाणपत्र त्यांच्याकडे उपलब्ध नाही. केवळ मौखिक माहितीच्या आधारे ही माहिती गोळा करण्यात येणार आणि ही व्यक्ती स्वतः कोणती जात सांगतो यावर पूर्णपणे अवलंबून राहिल्यास चुकीची किंवा अतिरंजित माहिती मिळू शकते. त्यामुळे ही माहिती किती योग्य अयोग्य असेल ह्याच्याबाबत आपण शाश्वती देऊ शकत नाही. तसेच जात ओळख दृढ होण्याचा धोका याद्वारे संभवतो की कारण काही टीकाकारांचं असं म्हणणं आहे की अशा जनगणनेमुळे जात भावना अधिक दृढ होऊन सामाजिक समतेऐवजी वर्गीकरण होईल, सामाजिक सलोखा बिघडेल, असं त्यांच्या ह्याच्यावरचं आर्ग्युमेंट आहे. या जातीनिहाय जनगणनेसाठी आगामी दिशा आणि उपाययोजना काय असू शकतील याची आपण साधारण जर थोडक्यात माहिती घ्यायचं म्हटलं तर वैज्ञानिक दृष्टिकोनातून याचं वर्गीकरण करता येईल की केंद्र आणि राज्य सरकारांनी एकत्र येऊन एकसंध मान्यताप्राप्त जातींची यादी तयार करावी, हे काळाची गरज आहे. जर आता जातीनिहाय जनगणना करण्याचं केंद्र सरकारने ठरवलंय तर केंद्र आणि राज्य सरकारने एकत्र येऊन एकसंध मान्यताप्राप्त जातींची यादी तयार करावी, जेणेकरून कोणती कास्ट एस सी आहे, कोणती एस टी आहे, कोणती ओबीसी आहे याची पूर्णपणे शाश्वती आणि माहिती होऊन एक मान्यताप्राप्त जातींची यादी तयार केली जाईल. पारदर्शक पद्धत, डिजिटल माध्यमांचा वापर, प्रशिक्षित गणक, गोपनीयता रक्षण आणि सुस्पष्ट कार्यपद्धती ही आवश्यक आहे. पारदर्शकपणे ही पद्धत आणि हा उपक्रम पार पाडण्यासाठी डिजिटल माध्यमांचा वापर आणि ह्या सर्व गोष्टी असणं गरजेचं आहे. आगामी दिशाने उपाययोजनामध्ये ह्याचा आपण उल्लेख करतोय. आणि या डेटाचा धोरणात्मक वापर केवळ आणि केवळ धोरण निर्मिती आणि कल्याणकारी योजनांसाठीच हा जात डेटा वापरण्याचे बंधन असावं अशी उपाययोजना आपण इकडे मांडू शकतो. म्हटल्याप्रमाणे की वोट बँक पॉलिटिक्ससाठी याचा जास्त वापर केला जाऊ नये, त्यामुळे केवळ आणि केवळ धोरणांच्या निर्मितीसाठी आणि कल्याणकारी योजनांच्या निर्मितीसाठी या डेटाचा वापर केला जावा.
गणना पश्चात कृती आराखडा, निष्कर्ष प्रसिद्ध करणे, विविध हितधारकांशी सल्लामसलत करणे आणि त्या आधारावर नवीन धोरणे राबवणे. घटनात्मक वैधता, आरक्षणामध्ये कोणतीही सुधारणा किंवा उपवर्गीकरण केल्यास ते न्यायालयीन आणि संसदीय छाननीस पात्र असले पाहिजे. लक्षात घ्या, आरक्षणामध्ये जे आज रिझर्वेशन आपण आहे त्यात कोणतीही सुधारणा किंवा कोणतेही उपवर्गीकरण किंवा कोणतेही बदल करायचे असल्यास ते न्यायालयीन आणि संसदीय छाननीस पात्र असले पाहिजे. ही उपाययोजना या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची ठरेल. येणाऱ्या काळात ह्या गोष्टी होताना आपण पाहू. त्यामुळे हा जो विचार इथे उपाययोजनेमध्ये आपण मांडलेला आहे तो अत्यंत महत्त्वाचा ठरताना आपण पुढच्या काही वर्षात, काही दशकामध्ये आपल्याला नक्कीच दिसेल. निष्कर्ष एक सांगायचं झालं आहे जाती जनगणनेचा आणि आपण जे आतापर्यंत इतक्या वेळा आपण माहिती ऐकून घेतली त्याचा, तर जातीनिहाय जनगणना म्हणजे केवळ आकडेवारी नव्हे तर ती भारतातील सामाजिक न्यायाचा टप नवा टप्पा ठरू शकतो, तो ठरला पाहिजे. फक्त ज्या काही आवश्यक उपाययोजना आपण आत्ताच उल्लेख केला त्यांचा वापर सुयोग्य केला तर सामाजिक न्यायाचा नवा टप्पा ही जातीनिहाय जनगणना नक्कीच ठरू शकते. योग्य कार्यपद्धती, राजकीय स्वच्छता आणि वैज्ञानिक दृष्टिकोन यांच्या आधारे ही जनगणना व्यवस्थित यशस्वी होऊ शकते. आणि जर ही जनगणना पारदर्शकपणे राबवली गेली, लक्षात घ्या, जर ही जनगणना पारदर्शकपणे राबवली गेली तर ती पुढच्या पिढींच्या धोरण रचनेसाठी आधारस्तंभ ठरू शकते, एक मैलाचा दगड ठरू शकते. त्यामुळे ही जातीय जनगणना व्यवस्थित पार पाडावी, ती लोकांच्या कल्याणासाठी उपयोगी यावी आणि त्याचा भारताच्या विकासासाठी आणि भारताच्या नवीन धोरणांसाठी, नवीन योजनांसाठी सुयोग्य वापर व्हावा हीच आशा आपण व्यक्त करूया. जातीय जनगणनेबद्दल माहिती आपल्याला आवडली असेल, त्याच्याविषयी आपली काय प्रतिक्रिया असेल तर आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.